पुण्यामधल्या जिल्हा परिषदेच्या तब्बल 800हून अधिक शाळा अंधारात गेलेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांचं वीज बिल न भरल्यानं आता शेकडो शाळांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. 792 शाळांचं वीज कनेक्शन तोडण्यात आलंय, तर 128 शाळांचं वीज मीटर सुद्धा काढून टाकण्यात आलंय. पुण्यामध्ये जिल्हा परिषदेच्या एकूण 3639 शाळा आहेत. त्यापैकी 800 पेक्षा जास्त शाळा अंधारात गेल्यानं जिल्हा परिषदेच्या कारभारावरती आता सवाल उपस्थित केला जातोय. आणि या सगळ्या संदर्भामध्ये पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष प्रसाद यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
सर, पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात जे जिल्हा परिषदच्या शाळेत एकूण किती शाळांमध्ये सध्या वीज कपात झालेली आहे, कधीपासून आहे आणि काय सध्याची परिस्थिती आहे?
आपल्याकडे टोटल अराउंड 36 ते 39 शाळा आहे. त्यापैकी जवळपास 800 शाळामध्ये वीज बिल थकीत असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे MSEB आणि महावितरणनी त्या ठिकाणी वीज पुरवठा खंडित केलेली आहे. आपल्याकडे एकूण थकबाकी 2 कोटी 28 लाख रुपयाची आहे आणि या थकबाकी ज्यावेळ कधी कुठल्याही उन्हाळ्याची सुट्टी असेल, ज्या ज्या वेळ शाळा परत आपण ओपन करतो तो यासारखा आपल्याला माहिती येतो की काही शाळेमध्ये वीज पुरवठा खंडित आहे. तर ज्यावेळी यावेळी दिवाळीनंतर ज्यावेळी आपण शाळा उघडणार होतो त्यावेळी आपण याची माहिती काढली की नेमकी किती शाळा म्हणजे वीज पुरवठा खंडित आहे. अडचण याच्यामध्ये ग्रांटची उपलब्धताचा एक विषय होता, तो आपण स्थानिक स्तरावर काही निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही ठिकाणी इंटरेस्ट कॅपिटलायझेशन करण्यात आलेलं आहे, काही डिले पेमेंट चार्जेस लावण्यात आला आहे, काही परमनंटली डिस्कनेक्टेड कनेक्शन्स जो होते त्याच्या अगेन्स्ट पण वीज बिल म्हणजे 3 महिना आधी तुम्ही हा कनेक्शनला परमनंटली डिस्कनेक्ट केला तो त्यापुढे पण त्याचे वीज बिल आपल्याकडे पाठवण्यात आली. जिल्हा परिषदनी याची माहिती काढून MSEB बरोबर समन्वय साधून 800 शाळाची माहिती काही दिवस पूर्वी होती आणि आता भरपूर शाळांनी मागच्या 2 दिवसात बिल म्हणजे भरण्याच्या प्रक्रिया केल्या आहे. काही लोकांनी ऑनलाईन बिल भरलेली आहे. आता MSEB कडे पण आपली पाठपुरावा आहे की बघा इतनी शाळांनी आता बिल भरली, त्यांची तातडीने तुम्ही कनेक्शन परत जोडून द्या, ज्या ठिकाणी मीटर आपण काढून गेलेले आहे तुम्ही करा. आणि मी त्यांना आश्वस्त पण केलेलं आहे की बिल नक्की आपण हे सगळे शासकीय संस्थाने बिल आपण भरून देणार आहे, पण तुम्ही आता मुलांच्या सुरक्षाच्या दृष्टिकोनातून ताबडतोब एक पुरवठा सुरू करा.
त्याचबरोबर काही शाळांमध्ये तर थेट जे लाईन असतात तिथून डायरेक्ट लाईट घेण्यात आली, अर्थात आकडे टाकून लाईट घेण्यात आलेली आहेत, असं देखील तिथं चित्र आहे.
नाही, म्हणजे इलिगल कनेक्शन घेणं एक सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आणि नियमाच्या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूला चुकीचं आहे. असं अजिबात करू नये अशी माझी स्पष्ट सूचना सगळे मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितींना राहील. त्याच्यामध्ये जो मेन ताबडतोब सुरू करण्याबद्दल आपली प्रयत्न आहे. बिल च्या पेमेंटबद्दल पण जो 2 कोटी 28 लाख रुपयाचा जो थकबाकी होता तो त्याच्या पण पेमेंटबद्दल आपले पूर्ण पाठपुरावा आहे की हे सगळे पेमेंट स्थानिक निधीच्या माध्यमातून होऊ शकेल, तो आपण ते करणार आहे. आणि जिल्हा परिषद स्तरावर पण जो निधी उपलब्ध आहे ते पण पाठवून आपण एक सुरू करून घेणार आहे.
ज्या शाळांमध्ये विद्यार्थी येत आहेत ते सगळे अंधारात बसलेले आहेत. या 800 शाळा सध्या अंधारात आहेत आणि त्या ठिकाणी देखील विद्यार्थी कसंबसं येत आहेत आणि त्यांचं शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतायत. कॅमेरामॅन विजय राऊत, मी मिकी घई, ABP Majha, Pune.
तर प्रशासनाची बाजू आपण जाणून घेतलेली आहे. दरम्यान एबीपी माझानं ही बातमी दाखवल्यानंतर जिल्हा परिषदेनं त्याची दखल घेतली आहे आणि जिल्हा परिषद शाळांची थकीत वीज बिलं 15 दिवसांमध्ये भरणार अशी माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रणजित शिवतरे यांनी दिली आहे.
2 कोटी 28 लाख रुपयेचं लाईट बिल थकीत आहे जिल्ह्यामधल्या शाळांचं. आपण जिल्हा परिषदच्या ग्रामनिधीमधून, आपल्या ग्रामपंचायतच्या ग्रामनिधीमधून भरावे याच्या सूचना दिल्यात. पण जर सामुदायिक अनुदान जर मिळालं तर निश्चित स्वरूपामध्ये सर्व शाळा त्या ठिकाणी चालू होतील. तरी किती दिवस? 15 दिवसामध्ये ग्रामनिधीतून ज्या ज्या शाळांचे थकीत लाईट बिल आहेत ते भरण्याच्या संदर्भातला आदेश दिलेत आणि 15 दिवसामध्ये शाळा पूर्ववत त्या ठिकाणी होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.